नमस्कार ॲस्पिरंट्स, कसे आहात सगळे? तर आता सुरुवात करूया आपण चौथ्या टॉपिक पासून, जे की आहे पॉलिटिकल ऑर्गनायझेशन. जर अगोदरची व्हिडिओ पाहिली नसेल तर तुम्ही तिकडे पाहू शकता, पूर्ण प्लेलिस्ट आहे, लाईव्ह मध्ये पण आहे आणि एक वेगळी प्लेलिस्ट पण आहे M P S C anthropology. आणि जर ते पण नसेल जमत असेल तर टेलिग्रामचं चॅनल आहे, तिथं पाहू शकता. चला मग सुरुवात करूया. आता पहा, मी जे आहे, थांबा एक सेकंड, दिसत असेल मे बी. तर आता मी थोडंसं रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये करणार आहे, कारण की तिकडे खूपच हँग व्हायला लागलेला माझं, आणि हे पण चालेल म्हणा, एवढं काय डिफिकल्ट नाहीये. पण एवढंच आहे की तुम्हाला लाईव्ह ते फील नाही येणार. पण जरी पण काही शंका असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवू शकता मला. तर मग राजकीय संघटना आणि सामाजिक नियंत्रण म्हणजे काय, पॉलिटिकल ऑर्गनायझेशन, सोशल कंट्रोल. आता बघा, जसं जसं आपण पुढे पुढे येत आलोय, पहिले बघितलं आपण कल्चर, सोसायटी, मला वाटतं टू पॉईंट थ्री काय मॅरेज, मग कुटुंब, family, two point four, two point five kinship, three आपण पाहिले इकॉनॉमिक ऑर्गनायझेशन्स, आणि फोर्थ आता पाहतोय पॉलिटिकल ऑर्गनायझेशन्स. बघा, प्रत्येक सेगमेंटकडे यायला लागलोय. तर जसं जसं आपला जे समाज आहे जसं जसं स्टेबल होत गेलं तसं तसं आपण वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन्स आणत गेलो, जसं आपल्याला सोयीस्कर वाटेल, जे फिजिबल राहील, म्हणजे जे सोपं होईल आपल्याला, जे पण आपण डेली ऍक्टिव्हिटीज करतोय त्याला नियंत्रण करण्यासाठी, किंवा मग एक काइंड ऑफ एक पॉवरफुल फोर्स असायला पाहिजे की जे आपल्याला सगळं नियंत्रण ठेवते. आता समजा जर पोलीस नसतात तर मग चोरी किती झाली असं तुम्हाला पण माहिती आहे, तसे होतातच आहे, पण ते जर नसतं तर अजून किती झाले असतं मग विचार करा. पोलीस असून पण हे काम असेल तर मग you can understand, ठीक आहे. तर तसं आहे भाग आहे. मग मग त्यानंतर प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व येईल, कोणाचं कोणाचं कोण प्रतिनिधी असेल. आता सगळ्यांना ऑर्गनाईज करणं प्लस ते मॅनेजमेंट करणं ते थोडं डिफिकल्ट होत असेल, मग ते सामाजिक जे नियंत्रण असेल ते कसं करणार मग, कळलं का? तर त्यासाठी मग आता जे आता हे कुठल्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बघायचं आपल्याला, आता जे चाललंय जसं आता आपलं करंट स्टेट चाललंय त्या हिशोबाने नाही पाहायचं आपल्याला. हे पाहायचं की जे जे साधे समाज आहेत किंवा जे ट्राईब्स आहेत तर त्यांनी कसं कसं केलं असेल त्या हिशोबाने बघायचं आपल्याला. तर त्यामध्ये हा आहे हा आहे राजकीय संघटना, सामाजिक नियंत्रण, टोळी, आदिवासी समाज, अधिपती राज्य, साम्राज्य राज्य म्हणजे दोघांमध्ये फरक, सत्ता, अधिकार, अधिमान्यता, लेजिटिमसी, राईट्स, राईट नसेल, अधिकार is different, राईट्सच आहे ना, अधिकार वेगळा असेल, पॉवर, पॉवर is सत्ता, यांची संकल्पना, माझे जे टर्म्स आहेत त्या मग साध्या समाजातील सामाजिक नियंत्रण. आता साध्या समाजात मध्ये सामाजिक नियंत्रण कसं होतं, त्यानंतर कायदा व न्याय त्यामध्ये कसं असणार, म्हणजे प्रत्येक गोष्ट पाहणार आहोत. तेच इंग्लिशमध्ये काय ऑथॉरिटी, लेजिटिमसी आहे, okay, concept of power, authority, authority.
ऑथॉरिटी बोलू शकता या. Social control, band, tribe, chiefdom, kingdom and state, concept of power, authority, legitimacy, social control, law and justice in simple societies. Clear? आता आपण पाहूया, जसं आपण सांगितलं पहिलं सिलेबस, पीवायक्यू, मग आपण अभ्यास करणार. तर आता ये authority and forms of political organization, दोन हजार चोवीसचा प्रश्न आहे बघा, काय तसा उचललाय ऑथॉरिटी. तर फॉर्म्स काय त्याचे वेगळे आहेत, तर ते थोडे डेप्थमध्ये जाणार आता. Mechanism of social control in different kinds of political system. वेगवेगळ्या पॉलिटिकल सिस्टम मध्ये कसं सोशल कंट्रोल असेल. मग सिम्पल सोसायटीज मध्ये पॉवर, अथॉरिटी आणि लेजिटिमेसी. बघा इथं पॉवर, अथॉरिटी आणि लेजिटिमेसी आहे. त्यानंतर कस्टम लॉ फंक्शन, ठीक आहे. फीचर्स ऑफ बँड, बँड आहे इकडं, इथं बघा बँड आहे, तो वाला बँड नाही आपला, ठीक आहे, जे लग्नातला बँड नाही हा, हा वेगळा बँड आहे, ठीक आहे. नंतर different social control mechanisms, social control mechanisms कुठले कुठले वेगवेगळे आहेत, तिथे बघा सोशल कंट्रोल, सोशल कंट्रोल खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे बाय the way, मला वारंवार दिसेल. मग स्टेट आणि स्टेटलेस मध्ये काय डिफरन्स आहे, लॉ अँड जस्टिस सिम्पल सोसायटीज मध्ये कसं असतंय, एक्झाम्पल व्यवस्थित आहे. वीस मार्काला प्रश्न विचारला, हा पण एक्सपेक्टेड प्रश्न आहे लॉ अँड जस्टिस वाला. Law and justice in simple society, straight forward question. Law and justice in simple societies, give examples in context of Indian किंवा इंडियन कंटेक्स्ट मध्ये. तर नॉर्मल जरी असं जरी म्हणतील, discuss the nature of law and justice in simple society citing suitable examples. वीस मार्काला लिहा, लिहा. तीन पानं आहेत, तीनशे शब्द आहेत, लिहा. काय लिहिणार मला सांगा आता. म्हणून ऑप्शनल तयार करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही बाकी काही जीएसचा अभ्यास नाही केला तरी चालण्यासारखं आहे. ऑप्शनल एवढं स्ट्रॉंग पाहिजे तुमचा, ऍटलिस्ट मी तर म्हणेल फिफ्टी टू सिक्स्टी पर्सेंट जरी कव्हर केला हँड विथ आन्सर रायटिंग. हा फक्त अभ्यास करून फायदा नाही हा, आन्सर रायटिंग पण खूप गरजेचं आहे. आन्सर रायटिंग ही प्रोसेस आहे पूर्ण. आन्सर रायटिंग तुम्हाला वाटेल की बाबा मी प्री नंतर चालू करेल पेन लिहायला, जेव्हा लिहायला बसाल ना तुम्ही, तुम्हाला एक शब्द येणार नाही की बाबा स्टार्ट कुठनं करू, हा प्रश्न विचारला स्टार्ट कुठनं करू, कारण की ब्लँक पेज असणार आहे तुमच्यासमोर, मग काय कराल तुम्ही. म्हणून ही प्रोसेस आहे बघा. पहिला आन्सर कोणाचाही वाईटच असणार आहे, नो डाऊट, चालेल. तुम्हाला कोणाला दाखवायचं मला सांगा, कोणाला नाही दाखवायचंय लिहा ना. स्टार्टिंग आता सचिन तेंडुलकर काय स्टार्टिंग पासूनच तेंडुलकर होते का, म्हणजे ते एकदम एवढे शंभर सेंचुरी झालेत का त्यांचे? नाही ना, ते पण झिरो आउट झालेत एवढे असून पण. तर ते चालण्यासारखं आहे. त्यातनं शिकायला पाहिजे तुम्ही की कुठं चुका होतात, ते काय होतं. Band and tribal societies, band and tribe, बघा इथला डिफरन्स तुम्हाला बऱ्यापैकी माहिती असायला पाहिजे. मग चिफडम आहे, मग ठीक आहे, बऱ्यापैकी आहे बघा दोन हजार नऊ आणि सत्याऐंशी पंच्याऐंशी पर्यंत जायची गरज नाहीये, फक्त रेफरन्ससाठी मी टाकले ते. आता इंट्रोडक्शन बघूया. आता आता आपण येतोय, आता टॉपिककडे येऊया, पॉलिटिकल ऑर्गनायझेशन कडे येतोय. आता मानववंशशास्त्र राजकीय संघटनांचा अभ्यास त्यांच्या व्यापक सामाजिक आणि सांस्कृतिक संदर्भ करते. कारण राजकारण हे बघा, राजकारणमध्ये असं बोलू नाही शकत की हे वेगळा टॉपिक आहे, धर्माला वेगळं आहे किंवा जे अर्थव्यवस्था त्याच्यावरून वेगळं आहे, सगळं इंटिग्रेटेड आहे. फक्त आपण वेगवेगळे ऑर्गनायझेशन सेपरेटली बघतोय, सगळे इंटिग्रेटेड आहे. जसं की यामध्ये अर्थव्यवस्था, धर्म, समाज आणि इतिहासावर अवलंबून असते. तसंच राजकारण या घटकांचा प्रभावित करते. बघा हे इन्फ्लुएन्स असणारच, राजकारणाचा या सगळ्यांवर इन्फ्लुएन्स असणार. आत्ताही तुम्ही पाहू शकता ते ट्राइब्स मध्ये तर असणारच, पण आत्ताही असतोच.
आता रॅडक्लिफ ब्राऊन यांच्यामध्ये काय आहे, राजकीय संघटना म्हणजे शारीरिक बळाच्या वापराचे नियंत्रण आणि नियमन. सिंपल आहे. म्हणजे काय, शारीरिक बळ तुमच्याकडे पॉवर आहे, त्याच्यामुळे तुम्ही कंट्रोल करताय आणि त्याचं नियमन करताय. सिंपल डेफिनेशन पॉलिटिकल ऑर्गनायझेशनची. राजकीय मानववंश शास्त्र समाज सत्ता कशी संघटित करतात आणि सार्वजनिक निर्णय कसे घेतात आणि सामाजिक सुव्यवस्था कशी राखतात याचा अभ्यास करतात. क्लिअर आहे? पॉलिटिकल ऑर्गनायझेशन कसं करतात हे इन शॉर्ट. यात आर्थिक, धार्मिक नातेसंबंध आणि भौगोलिक संदर्भांचा समावेश असतो. तर वेगवेगळे पॅरामीटर्स घेतात हे. इकॉनॉमिक मध्ये तुम्ही कसं निर्णय घेणार, कसं संघटित करणार, कसं तुम्ही सुव्यवस्था करणार, ते सगळं आता धार्मिक नातेसंबंध भौगोलिक मध्ये त्याचा संदर्भ येणार. आता स्वार्ट्स यांच्या मते हे सार्वजनिक उद्दिष्टे निश्चित करण्याच्या आणि अंमलात आणण्याच्या प्रक्रियेचा आणि सत्तेच्या भिन्न प्राप्ती व वापराचा अभ्यास आहे. थोडं कॉम्प्लिकेटेड आहे पण नॉर्मल तेच, हे जे वरचे म्हणले तेच म्हणले. राजकारणात सार्वजनिक स्वरूप, स्पर्धात्मक उद्दिष्टे आणि सत्तेतील फरक असतात. ठीक आहे. पॉल बॉनन, आता बघा दोन डेफिनेशन मी तर म्हणाल कुठली असेल दोन डेफिनेशन सिम्पल जे असेल, जसं की रॅडक्लिफ ब्राऊनची आहे, सिम्पल आहे ते एक ठेवा, आणि पॉल बॉननची यांची व्याप्ती, हे सगळे नोट्समध्ये आहे. तुम्ही फक्त आत्ता फक्त तुम्हाला जसं सिरीज पाहताय तुम्ही फक्त तसं बघा, अंडरस्टँडिंगवर फोकस करा. तुम्हाला कुठं काय लिहायची गरज नाहीये, नोट्स वगैरे काढायची गरज नाहीये. जर तुम्ही कोणी नवीन बघत असाल त्यांच्यासाठी आहे उद्देश, जे जुने तर आहे त्यांना माहितीच आहे बरोबर. तुम्ही जे हे जे नोट्स आहे तुम्ही टेलिग्राम चॅनलवर पाहू शकता, डिस्क्रिप्शन मध्ये आहे. पॉल बॉनन यांच्या यांनी याची व्याप्ती आदिवासी, शेतकरी आणि काही शहरी लोकसंख्येच्या राजकीय अर्थव्यवस्थेच्या राजकीय व्यवस्थेच्या स्थानिक संरचनात्मक, संघटनात्मक आणि कार्यात्मक पैलूंचा संस्कृती आणि समाजाच्या संदर्भात अभ्यास करणे अशी परिभाषित केली आहे. बघा हे सगळे जे आपण जे डिस्कस केलं ते एका डेफिनेशन मध्ये त्यांनी टाकले. आता आदिवासी, शेतकरी आणि काही शहरी लोकसंख्येच्या राजकीय व्यवस्थेच्या स्थानिक, ते सगळे वेगवेगळे पॅरामीटर्स त्यांनी इन्क्लूड केले. तर हे होतं पूर्ण छोटंसं इंट्रोडक्शन. आता बघा आता याची व्याप्ती काय, म्हणजे स्कोप काय आहे, कुठपर्यंत जाऊ शकते. तर अनेक प्रमुख क्षेत्रांचा अभ्यास करते, जसं की राजकीय उत्क्रांती, व्यवस्था, म्हणजे सगळं राजकीय पकडून ठेवा, प्रक्रिया, मग कायदेशीर मानववंशशास्त्र, मग वांशिकतेचे मानववंशशास्त्र, तर हे सगळं बऱ्यापैकी आहे. बघा अनेक आता उत्क्रांतीमध्ये काय राजकीय व्यवस्थांचा विकास, जसं की उदाहरणार्थ मॉर्गन मेन, व्यवस्थामध्ये बँड, टोळ्या, प्रमुख राज्य आणि राज्यांचे उतरण, रचना आणि कार्य. व्यवस्था कशी कशी केली, बँड, टोळ्या काय असतात, किंडड काय असते, किंगडम काय असते, मग स्टेट असतात, स्टेटलेस सोसायटी असतात, ते काय आहे, मग प्रक्रिया काय, गट आणि व्यक्ती सार्वजनिक उद्दिष्टे कशी साध्य करतात आणि सत्तेचा वापर कसं करतात स्वार्ट्स यांच्या मते. मग कायदेशीर मानववंशशास्त्र कायदे आणि निर् निर्बंधांचा अभ्यास आहे, मॅलिनॉस्की, रॅडक्लिफ ब्राऊन यांनी केला यावर. तसंच प्रत्येकाचे जे ब्रॅकेटमध्ये दिले त्यांनी ते अभ्यास केला. वांशिकतेचे मानववंशशास्त्र वांशिक ओळख आणि सीमांवर लक्ष केंद्रित करते. ठीक आहे. आता निष्कर्ष निष्कर्ष काय येईल स्कोपमध्ये, मानववंशशास्त्र अधिक समग्र आहे बनत आहे, विशेषतः त्यांच्या विशालतेमुळे आणि विषयगत विविधतेमुळे. आंतरविद्याशाखीयता म्हणजे इंटरडिसिप्लिनॅरिटी समकालीन शिक्षणाची ओळख आहे. डिफिकल्ट आहे थोडं, पण ठीक आहे. आता योगदान काय आहे, प्रत्येक अँथ्रोपॉलॉजिस्टचे योगदान काय आहे यामध्ये? आता आपण जेवढे पण नावं बघितले तर त्यामध्ये त्यांनी कुठे कुठे अभ्यास केला ते ते आपण पाहणार आहोत. ठीक आहे. आता राजकीय विचारांना मानववंशशास्त्रीय योगदान मुख्यत्वे राज्यहीन समाजांच्या अभ्यासातून आले आहे. राज्यहीन म्हणजे काय? स्टेटलेस म्हणजे काय? मेजर अथॉरिटी कोण नसेल स्टेटलेस मध्ये. जसं आता C M A, P M A, तर तसं तिथं नसते, तिथं वेगळंच असणार आहे. ते बघणार आहोत आपण स्टेटलेस आणि स्टेट वर्सेस काय असेल. फोर्ट्स आणि इव्हान्स प्रिचर्ड राज्यहीन समाजांच्या अभ्यासासाठी राजकीय मानववंशशास्त्राचे अग्रणी. त्यांचे आफ्रिकन पॉलिटिकल सिस्टम्स हे बघा इम्पॉर्टंट आहे, हे महत्वाचे कार्य आहे. त्यांनी सांगितले की राजकीय नातेसंबंध, आर्थिक आणि धार्मिक संस्था एकमेकांशी जोडलेल्या आणि परस्परावलंबी असतात. ठीक आहे. हेगेल आणि कार्ल मार्क्स राज्यावरील त्यांचे युक्तिवाद आजही राजकीय मानववंशशास्त्रासाठी संबंधित आहेत. बघा हेगेल आणि कार्ल मार्क्सच्या यांच्यामध्ये काय आहे, जे राज्याची कन्सेप्ट आहे, स्टेट जी कन्सेप्ट आहे, त्याच्यावर त्यांनी युक्तिवाद आजही राजकीय मानवशास्त्र संबंधित आहे. म्हणजे आता पण त्याचा रेफरन्स आहे. आता पेज नाईन्टीन सेव्हन्टी वन मध्ये म्हणतात नातेसंबंध प्रणाली आणि राजकीय संघटनांमधील संबंधांवर भर दिला, विशेषतः राज्यहीन समाजांमध्ये. जे जनरली बघा मेजरली तर हे बघा राज्यहीन मुख्यतः सांगितलं जसं योगदान जे आहे ते स्टेटलेस मध्ये आहे, कारण की आपण साध्या समाजामध्ये बघतोय तिथं हार्डली तुम्हाला भेटेल की जे कुठेतरी एक ऑथॉरिटी आहे, एक मेजर कोणतरी आहे, काय ना काहीतरी चाललंय, पण नाही असं इथं थोडंसं राज्यांमध्ये थोडंसं फोकस ठेवायचं. नातेसंबंधाची भूमिका संघर्ष निराकरण आणि सामाजिक सुसंवादात महत्वाच्या ठरतात आणि वंश नियमांचे आणि राजकीय व्यवस्थेचे संबंध गट संघर्ष आणि वाद निवारणासाठी एक सामान्य नमुना आहे. ठीक आहे, बऱ्यापैकी कॉन्ट्रीब्युशन हे बघा एक बोलू शकतो तुमचा एक बेस बनवतोय. आतापर्यंत बघा आपण टॉपिककडे आलो पण नाही, मला वाटत असेल हे काय चाललंय. पॉलिटिकल ऑर्गनायझेशनचा एक थोडासा एक बेसिक बघतोय आपण की बाबा नेमकं काय असतंय, कोणी कसं केलंय, anthropology आता याचा स्कोप काय, अँथ्रोपॉलॉजीचं कॉन्ट्रीब्युशन काय, इथपर्यंत आलोय. तिथून पुढे आपण येऊया. तुम्हाला वाटत असेल हे काय चाललंय, पण हे बिल्डअप देणं गरजेचं आहे. जर बिल्डअप नाही दिला तर स्टोरीज नाही कळणार काय चाललंय. तर बऱ्यापैकी येऊया आपण बँड टोळी प्रमुख राज्य आणि राज्याकडे. टाइप्स ऑफ पॉलिटिकल ऑर्गनायझेशन. आता राजकीय संघटना सार्वत्रिक असल्या तरी फेरेरो गॅरी यांनी समाज तीन आयामांवर आधारित भिन्न असतात असे नमूद केले आहे. कुठल्या कुठल्या राजकीय संस्थांची विशिष्टता म्हणजे काय, राजकीय रचना इतर पैलूंपासून किती वेगळ्या आहे, एक वेगळंपणा असतो बघा कुठल्याही राजकीय संस्थांची विशिष्टता असते. नंतर अधिकाराची एकाग्रता, राजकीय भूमिकांमध्ये अधिकार किती केंद्रीकृत आहेत, म्हणजे सेंट्रलाइज किती आहे, एकाग्रता किती आहे, इंटिग्रेटेड किती आहे ते बघणार. अधिकार किती इंटिग्रेटेड आहे, जसं हायकोर्ट सुप्रीम कोर्ट आहे तसं local court high court supreme court तसं एकाग्रता आहे का, इंटिग्रेटेड आहे का, हे आहे. कारण की आपण तुम्ही लोकल करून मग हायकोर्ट जाऊ शकता, हायकोर्टवरून Supreme court. तसं आहे का हे इकडं, तर ते पण बघणार. राजकीय एकात्मतेची एकात्मतेची पातळी, तर किती एकात्मता आहे ते पण बघणार. राजकीय नियंत्रणाखालील प्रादेशिक गटाचा आकार कसा आहे, मग या आयानो आयामांमुळे राजकीय संघटना स्वतःचे प्रशासन कसे करतात आणि सुव्यवस्था कशी राखतात हे समजते. एल्मन सर्व्हिस हे इम्पॉर्टंट आहे. यांनी मानव मानवी समाजांच्या विकासासाठी चार प्रकारची योजना प्रस्तावित केली. जसं मी सांगितलं, डिवाइड करण्यात येतं की बाबा कुठला रोल कसं कसं देत आहे. स्मॉल टू लार्ज आपण बघणार आहोत आता. बँड, टोळी, प्रमुख राज्य आणि राज्य ही वर्गीकरण समाज सामाजिक सुव्यवस्था कशी निर्माण करतात आणि राखतात यातील फरक दर्शवण्यासाठी एक उपयुक्त चौकट आहे. ठीक आहे, आता एक एक करून पाहूया आपण. त्या अगोदर पाहूया राज्य आणि राज्य समाजमध्ये काय आहे. ओट्स आणि इव्हान्स प्रिचर्ड यांच्यामध्ये केंद्रीकृत सत्ता म्हणजे सेंट्रलाइज्ड सिस्टम बोलू शकता, प्रशासकीय यंत्रणा आणि न्यायिक संस्था असलेले समाज आहेत ज्यांना आदिम राज्य म्हटले जाते. उदाहरणार्थ आफ्रिकेतील जुलू, ग्वाटो, बेम्बो, बान्यान, कोळे आणि केडे या समाजांमध्ये संपत्ती, दर्जा, विशेषाधिकारी सत्ता आणि अधिकारात मोठे फरक असतात. हे कळलं बऱ्यापैकी. आपला स्टेट सोसायटीज म्हणजे आपलं थोडंसं राज्य तुम्ही करू शकता, पण उदाहरणं त्यांची लिहायची, जसं की हे आहे. आता स्टेटलेस मध्ये काय, ही केंद्रीकृत सत्ता, प्रशासकीय यंत्रणा किंवा कायदेशीर न्यायिक संस्था नसलेली समाज आहे. थोडक्यात ज्यांना सरकार नसते, इन शॉर्ट. ठीक आहे, सरकारच नाही तिकडे. यांमध्ये पद, दर्जा किंवा संपत्तीत मोठे न भेद नसतात, पण ते पूर्णपणे समतावादी असणे आवश्यक नाही. जसं की हे वेगवेगळे ट्राईब आहेत, लोगोली, टॅलोन्सी, न्यूयॉर्क, भारतातील जारवा, जरावा ऍक्च्युअली जरावा जारवा कसंही म्हणेल, सेंटिनेलीज, सेंटिनेलीज माहिती असेल ना मला वाटतं, सेंटिनेलीज आयलंड आहे त्यांचंच, त्यांच्यावरती एक ट्राईब आहे, तिथं गव्हर्नमेंटनं बॅनच केलं, इव्हन वरनं प्लेन पण नाही उडू शकत, तर तिथपर्यंत तेवढं बॅन केलंय. तर ते आपण जे आहे स्टेटलेस सोसायटीज आहे. एल्मन सर्व्हिसने वर्गीकरण केल्यामुळे बँड आणि टोळी हे राज्यहीन समाजाचे मुख्य प्रकार आहेत. बँड आणि टोळी काय आहे, स्टेटलेस सोसायटीचे मुख्य प्रकार आहेत. आता आपण येऊया बँड आणि ट्रायबल सोसायटीज. आता बँड जे आहे ते सर्वात कमी जटिल स्वरूप लहान स्थानिक गट आणि भटक्या शिकारी संग्राहकांमध्ये आढळते. म्हणजे त्यांचं छोट आहे, जसं आपलं गाव म्हणा, त्याच्याहून छोटं असेल तर तेही पकडा, छोटी टोळी म्हणू शकतात ते, काइंड ऑफ तीस ते पन्नास लोक असतात यामध्ये. अन्न उपलब्धतेनुसार बदलतो. बघा हे काय आहेत, भटक्या शिकारी टाईप मध्ये येतात, मग ते त्यांचं जे टोळी असते ती छोटी असणार आणि ते भटकणार असतात. मालमत्ता कशी असते यांच्यामध्ये, वैयक्तिक मालमत्तेची संकल्पना कमी, साम्यकरण आणि सहकार्याला महत्व देतं. म्हणजे तुम्ही कोऑर्डिनेशनकडे जास्त देणार असता, जर तुम्ही कोऑर्डिनेटच नाही केलं, तुम्ही एकमेकांशी भांडत राहिला, कोणी जगणार नाही, तुम्हाला भेटणारच नाही अन्न, तुम्ही मग बसत असाल.
नेतृत्व कसं आहे? अनौपचारिक आहे आणि तात्पुरते आहे. निश्चित राजकीय अधिकार नसतो आणि ज्येष्ठांचा आदर असतो. ऑब्व्हियसली ते हे थोडेसे एल्डर लोकांना थोडंसं मान देतात. समतावाद आहे का? अत्यंत समतावादी आहे, भूमिकेचे विशेषीकरण कमी आहे. क्लिअर? भूमिका त्यांना काय आहे त्यांना स्पेसिफाय नाही केलंय, याला असणार आहे, ह्याला असणार. जसं आपलं स्टेट स्टेट म्हणजे पीएम ला काय असेल काम, सीएम ला काय असेल, फॉरेन सेक्रेटरी, कॅबिनेट सेक्रेटरी जे पण असेल त्यांना काम दिलेलंच आहे. पण साधा जे पण छोटे मोठे आपल्या जे पण रोल दिसतात तुम्हाला ते सगळ्यांना विशेषीकरण केलं करण्यात येतं, पण इथं काहीच नाहीये. आदिवासी समाज म्हणजे काय? Tribal societies, band and tribe म्हणतात ना, ट्राईब बघू शकता तुम्ही इकडं, वाटलं तर तुम्हाला परत दाखवतो. बँड अँड ट्राईब म्हटले तर ट्रायबल सोसायटीज मध्ये जाऊया आता, ट्राईबकडे. तर ट्रायबल सोसायटीज मध्ये काय आहे? बँड पेक्षा मोठे आहे, प्रामुख्याने अन्न उत्पादनाशी फलोत्पादन आणि पशुपालन संबंधित आहे. कायमस्वरूपी केंद्रीकृत नेतृत्व नसते, शेकडो ते हजारोमध्ये येतात, यामध्ये शंभर ते हजार पर्यंत येतात यामध्ये आकार. नेतृत्व काय? नेत्यांमध्ये दर्जा, पद, सत्ता किंवा संपत्तीत मोठे फरक नसतात. प्रभाव वैयक्तिक कौशल्यावर आधारित, म्हणजे तुमच्या स्किल्सवर आधारित असणार आहे. थोडंसं मोठं ग्रुप असेल, थोडंसं म्हणजे काइंड ऑफ गावच बोलू शकतो ट्राईब म्हटल्यावर, एक आयलंड पण होऊ शकते. सामाजिक नियंत्रण कसे असते? नातेसंबंध, रूढीवादी नियम आणि गट दबावाद्वारे राखले जाते. पॅन ट्रायबल संघटना बाह्य धोक्यांविरुद्ध स्थानिक गटांना एकत्र आणतात आणि तात्पुरत्या आणि अनौपचारिक असतात या. ठीक आहे. आदिवासी समाज तेच बँडपेक्षा मोठे, प्रामुख्याने तेच सांगितलं मला. ओके, तेच आहे. आदिवासी राजकीय संघटनांचे प्रकार काय काय आहे? कुळ आधारित आहे, वंश आधारित आहे, वय श्रेणी आधारित आहे, बिग मॅन आणि बिग वुमन प्रणाली पण आहे यामध्ये. वाचून घेऊ शकता तुम्ही, संघटनेचे वेगवेगळे प्रकार आहेत यामध्ये. ते नावातच आहे वंश, कुळ, वय, तर हे बऱ्यापैकी आहेत. प्रमुख राज्य काय आहे? चिफडम्स आणि केंद्रीकृत म्हणजे राज्य. चिफडम्स काय? टोळ्यांपेक्षा अधिक जटिल केंद्रीकृत राजकीय सत्ता आणि पद आधारित सामाजिक स्तरीकरण. आता थोडंसं बघा पदकडे यायला लागलो आपण. आता थोडंसं पोस्टला थोडंसं आता प्राधान्य देतो, पद जे असेल तर टोळ्यांपेक्षा मोठे म्हणजे हजारोमध्ये येतात, हे शेकडोमध्ये नाही, हजारोमध्ये येतात. नेतृत्व काय आहे? राजकीय सत्ता एकाच व्यक्तीकडे प्रमुख आणि केंद्रीकृत कायमस्वरूपी उच्च दर्जा आणि अधिकार असतो. यामध्ये अधिकार यायला लागले बघा. त्यानंतर सामाजिक स्तरीकरण, तर प्रमुखाशी वंशावळीच्या जवळकीवर आधारित. म्हणजे बघा सरकार जनरली सामान्य लोक, ठीक आहे, सामान्य लोक पण बोलू शकता, म्हणजे सरकार मेजरली तर बघा तुम्ही जे पण त्यांचं वंश असेल त्याला जे जास्त करून जवळकीवरच ते आधारित असतात, है ना. आर्थिक प्रणाली काय? पुनर्वितरण प्रणाली आहे, प्रमुख अतिरिक्त वस्तू गोळा करून वाटतो. आता बघा तुमच्याकडे टॅक्स घेणार, परत तुम्हाला स्कीम्स थ्रू वेगवेगळ्या थ्रू तुम्हाला काय ना काहीतरी म्हणा, स्कीम्स म्हणा, काही ना काहीतरी टॅक्स बचत म्हणा, तसं तसं करू शकता तुम्ही.
पुनर्वितरण म्हणतात त्याला, रिडिस्ट्रीब्युशन. वाद निराकरण प्रमुख मध्यस्थ आणि न्यायाधीश म्हणून कार्य करतो. उदाहरणार्थ अठराव्या शतकातील हवाईन प्रणाली. ठीक आहे, वादचं जे कसं निवारण करणार ते तर तसं आहे, प्रमुख मध्य मध्यस्थ असतो, म्हणजे एक इंटरमिजिएटरी असतो. नंतर अभ्यास प्रकरण, घानाचे अशांती हे मात्र सत्ता कुळांमध्ये संघटित असलेले प्रमुख राज्य आहे ज्यात लष्करी प्रशासन असते. बघा इथं हे असतंय अभ्यास प्रकरण म्हणजे केस स्टडी आहे, अभ्यास प्रकरण म्हणजे ते नाही, केस स्टडी म्हणजे घानाचे अशांत अशांती ट्राईब आहेत. यामध्ये काय आहे, मॅट्रिलिनियल सोसायटीज आहेत आणि प्रमुख राज्य आहेत हे, ठीक आहे, चीफडम्स आहेत, ज्यामध्ये काय लष्करी पण आहेत, इथं मिलिटरी पण ते प्रशासन करतात. आता इथं त्याहून वरती जे काही राज्य केंद्रीकृत स्टेट सेंट्रलाइज आहेत. आतापर्यंत काय बघत होतो आपण, जनरली स्टेटलेसच पाहिले, मला वाटते अच्छा हे पाहिलं आपण स्टेट अँड स्टेटलेस, मला वाटलं नाही झालं, पण स्टेट अँड स्टेटलेस आले. आता काय पाहिलं आपण, सगळे स्टेटलेस पाहिले. आता स्टेट सेंट्रलाइज काय असतात हे पाहूया. जनरली आपलं जे आहे तेच आहे. अनेक समुदायांमध्ये आपल्या हद्दीत समाविष्ट करणारे केंद्रीकृत सरकार असलेले स्वायत्त राजकीय एकक आहे. वैशिष्ट्य काय तर औपचारिक कायदे मंडळ, फॉर्मल असतं, न्यायपालिका असती, अंमलबजावणी संस्था, निश्चित सीमा, कर गोळा करण्याची, सैन्य भरती करण्याची, कायदे लागू करण्याची शक्ती, बळाची मक्तेदारी, हे सगळं काय येतात हे वैशिष्ट्य आहेत. बऱ्यापैकी तुम्ही जर आपल्या स्टेटला जरी पाहिलं तरी ते तुम्ही हे पॉईंट्स लिहू शकता. उगम काय तर इव्हान्स प्रिचर्ड यांच्या मते प्रगत शेतीतून मिळणाऱ्या उत्पादनामुळे आणि संपत्तीमुळे उदयास येते आणि ज्यामुळे संरक्षण आणि सुव्यवस्थेसाठी केंद्रीकृत अधिकाराची गरज निर्माण होते. आता यांचं काय म्हणणं आहे, आता स्टेट सेंट्रलाइज कसं कुठनं आलंय, तर जेव्हा तुम्ही शेती प्रगत शेती करायला लागले त्यामुळे उत्पादन वाढलं, उत्पादन वाढलं, तुमच्याकडे संपत्ती आली, संपत्ती आली त्यामुळे तुम्हाला संरक्षण करायला लागलं, कारण चोऱ्या होतील, संरक्षण करण्यासाठी सुव्यवस्था आले, मग केंद्रीकृत अधिकाराची गरज निर्माण होते. क्लिअर? हे बघा तुम्ही डिफरन्स बघू शकता. राज्य समाज आणि राज्य कमी पारिभाषिक लवचिक असतात ह्या, इथे नेहमी निश्चित, हे तुम्ही वाचून घेऊ शकता, ते काय परत मी रिपीट नाही करणार. वाटते आज के लिए इतना काफी है, फिफ्टी पर्सेंट आपलं झालंय बऱ्यापैकी. इथनं पुढे काय बघायचं आपल्याला, सत्ता, पॉवर, अधिकार, अधिमान्यता आणि बाकी पण भरपूर काय आहे. तर तुम्हाला हे आवडलं असेल तर इकडे तुम्हाला देणगी उपाय आहे, युपीआय आहे, इकडं इथनं जात आहे बघा, तर इकडे तुम्ही देणगी युपीआय देऊ शकता, तुम्हाला जे पण अमाऊंट वाटत असेल ते. आणि हे कोर्स करायला खूप मेहनत लागते, तर ते तुम्ही पाहू शकताच. चला मग धन्यवाद, आणि लेक्चर आवडलं असेल तर तुम्ही समर्थन देऊ शकता. चला मग भेटूया लवकरच. जय महाराष्ट्र, जय हिंद.